सोने, नाणे, माणिक, मोती, गळ्यामध्ये माळा हे घालण्याकरता सुदाम देवाला तो शिपाई घेऊन जात आहेत. आता रुक्मिणी आणि कृष्ण आपल्या सिंहासनावर बसतायत. एक दासी रुक्मिणी मातेला विचारते, एक दासी बोलायला लागली हा. एक दासी रुक्मिणी मातेला बोलायला लागली. थांबा जरा, 2 मिनिट. एक दासी रुक्मिणी मातेला म्हणायला लागली, का हो, तुमच्या मालकांचा एवढा प्रिय मित्र आहे तो, किती तुमच्या मालक जीव लावतात. रुक्मिणी मातेने म्हणावं, हो, त्यांचा स्वभावच असा आहे, एकदा जर त्यांनी कोणावर जीव लावला की ते सगळं देऊन टाकतात. म्हणून देवानं जर एकदा जीव लावला तुमच्या आमच्यावर, देव एवढं देतो आणि त्यानं जर पाठ फिरवली काहीच नाही. रुक्मिणी माता सांगायला लागल्यात. आता कृष्ण सुदामदेव देवानं आणि रुक्मिणी मातेने परत उठावं सिंहासनावरून आणि सुदामदेवाला आपलं सिंहासन द्यावं. सुखदेवजी महाराज राजा परीक्षितींना सांगतात. राजा परीक्षित महाराज ऐकतात, डोळ्यातून पाणी येत. आता सुदामदेव कृष्णाला बोलायला लागले. मला एक गंमत सांगायला लागला. कोणती? आश्रमामधली. आणि कृष्ण म्हणायचा, सुदामा, एक वेळेस आपण फिरायला गेलो होतो, त्यावेळेस पाऊस आला खूप मोठा, आणि पाऊस आला म्हणून तू एका झाडाखाली लपलास पावसाचा सहारा घेण्यासाठी आणि मी एका झाडाखाली. कृष्ण सुदामदेवाला सांगायला लागले. सुदामदेव म्हणायला लागले, हो. मग खूप मोठा पण कृष्ण म्हणायला लागले, सुदामा, आणि मी तुझ्याकडे पाहायचो, तू तुझ्या हातामध्ये काहीतरी असायचं, तू पटकन तोंडात टाकायचा आणि बाजूला घ्यायचा, पटकन खायचा आणि पटकन लपायचा. आणि मी तुझ्याकडे आलो आणि तुला विचारलं, सुदामा काय खातोस रे? त्यावेळेस तू मला म्हटला होता, मी काही नाही खायत, माझ्याकडे काहीच नाही. काय म्हणला होता? मी काही खात नाही, माझ्याकडे काही नाही. आठवलं का रे तुला? सुदामदेवाला ते प्रसंग आठवला आणि सुदामदेवाच्या डोळ्यातून टपकड्या पाणी आलं. का माहिती आहे का? सुदामदेवाला आठवावं. सुदामदेवाने म्हणावं, हो देवा, मी तुला देवा तेव्हा ते हातातले ते वटाणे ते तुला दिले नव्हते म्हणून माझ्यावरी गरिबी आली रे. हे दृश्य सुदामदेवाला आठवावं. सुदामदेवाच्या डोळ्यातून पाणी यावं. बिल करतायत. अगदी सुंदर वातावरण आहे. सुदामदेव उठलेत. सुदामदेवाने आता आपला नित्यक्रम करावा आणि सुदामदेवाने परत सिंहासनावर बसावं आणि परत कृष्णाने म्हणावं, कृष्णाने सुदामदेवाला म्हणावं, सुदामा, अरे तुला मी कालपासून म्हणतोय आणि तू रिकामाच आला का रे? तू सांगत नाहीस आणि वहिनीने काही दिलं नाही.
नाही दिलं वहिनीनं. मी तुला रात्रपासून म्हणतोय, तू नुसत्या गप्पा करतोय, पण मला माझ्या वहिनीनं काहीतरी दिलं असेल रे. सुदामदेव म्हणतोय नाही. आणि सुदामदेव उठतोय आणि ते पोय दिलेले वहिनीने पोय सुदामदेव लपवतोय, लपवतोय. कृष्ण म्हणतोय अरे काहीतरी वहिनीनं दिलं असेल. सुदामदेव म्हणतोय नाही. पण सुदाम कृष्णाला ते पोहे दिसले आणि कृष्णानं ते पोहे हिसकाडून, अरे सुदामा का लपवतेस रे तू? मला माहित आहे वहिनी कधी रिकामा हाताने पाठवणार नाही. आणि कृष्णानं आणि रुक्मिणीने ते पोहे सोडावेत. आणि हे दृश्य त्या शिपायांनी, त्या दाशांनी पाहावं आणि जगाच्या मालकानं सुदाम देवाचे ते आणलेले 2 दिवसाचे शिळे पोय जगाचा मालक खातोय. बघा, रुक्मिणी मातेला सुद्धा जगाचा मालक ते पोय हाताने भरवतोय. कृष्ण रुक्मिणी मातेला सुद्धा पोय हाताने भरवतोय. हे माझ्या सुदामाचे पोये आहेत. रुक्मिणी माता सुद्धा जगाच्या मालकाला ते पोये भरवतायत. अगदी दोघांचं मन भरून गेले. सुदामा खोटं बोलतो का रे? नाही देवा, मला वाटलं तू एवढा राजा आहेस रे आणि तुला मूठभर पोय. बघा जगाचा कीर्तनात देवाला फक्त भाव पाहिजे. जगाच्या मालकानं कृष्णाला म्हणावं, कृष्णा आता बस झालं, आता जायची तयारी. सुदाम देवाने म्हणावं का मनातल्या मनात, काय मित्र आहे रे, जायच्या गोष्टी करतोस? हो देवा जायचंय. मग जा आता. कृष्ण म्हणतोय. सुदामा म्हणतोय होय. आणि सुदामा चालायला लागतो. बघा सुदामा निघायला लागतोय, 2 पावलं पुढं चालतोय की लगेच कृष्ण आवाज देतो, सुदामा! आवाज देतो, सुदामा अरे चाललास, पण हे अंगावरले वस्त्र हे सोडून दे माझे. बघा जगाचा मालक आणि दिलेले वस्त्र सोडून दे. सुदामदेव ऐकतायत आणि सुदामदेव म्हणतात, देवा मनातल्या मनात काय वस्त्र सुद्धा तू नेऊ देत नाहीस. वस्त्र सुद्धा सुदामदेवाने काढावेत, जसे आले होते तसे निघावे. 2 पावलं सुदामदेवाला पुढे चलावं, 2 पावलं पुढं कृष्ण थांबतोय आणि परत कृष्ण आवाज देतो, सुदामा अरे वस्त्र तर दिलास पण पायातल्या चप्पल रे. का जगाचा मालक कसा आहे, पायातल्या चप्पल सुद्धा द्याव्यात. कृष्ण सुदामदेवाने म्हणावं, काय देवा पाया पडायचं हे पण तू. बघा देव कशी परीक्षा घेतो. परत सुदामदेव चलायला लागले. परत जगाचा मालक आवाज देतो, सुदामा अरे गळ्यातल्या ते माणिक मोत्याच्या हार. सुदामदेवाने म्हणावं, देवा काय तुझ्या लीला आहे, ते सुद्धा द्यावं. कृष्णानं यावं आणि राधेच्या जवळ उभं राहावं.
आता सुदाम देवाने जाताना विचार करावा, देव कसा आहे, याची सव अजून सुधारली नाही, याची सव अजून गेली नाही. मी सगळं घेतलं, घरी गेल्या गेल्या सगळं दिलं, पण सगळं माझ्याकडून घेतलं. सुखदेवजी महाराज राजा परीक्षितीला सांगतायत आणि दरमजल करत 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 सुदामदेव आपल्या गावाच्या दिशेने, राज्याच्या दिशेने निघतायत. राज्याच्या जवळ येत आहेत तर पाहतायत, अरे हे कुठं आलो मी, हे काय? तर दोन शिपाई धावत येतात आणि सुदाम देवाला म्हणतात, सुदाम महाराज, ही आपली नगरी आहे. अरे देवाने वस्त्र घेतले, देवाने चप्पल घेतली, देवाने गळ्यातलं घेतलं, पण देवाने सुदामा ब्राह्मणाला एवढं दिलं, एकट्याला नाही दिलं, करून टाकलं. गोपाळ कृष्ण भगवान माझा देव एवढं देतो.
भगवान की.
सुदाम देवाने पाहावं आपल्या सुदाम देवाच्या डोळ्यातून पाणी व्हावं आणि माझा देव एवढं देतो, एवढं देतो, एवढं देतो की पुरे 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 म्हणावं लागतं. एवढं सुदाम देवाला जगाच्या मालकानं दिलं. एकदा प्रेमाने सगळ्यांनी उठा, महिला पुरुष, एकदा सगळ्या प्रेमाने हाताने गोविंद गोविंद गायो रे गोपाल गोपाल. टाळी. हा. टाळी, टाळी. गायो रे गोपाल गोपाल बोले रे. आजचा दिवस शेवटचा दिवस. हा, पावल्या पावल्या, राऊंड राऊंड.